मी ऑफिसला जात असताना रेड सिग्नलवर मी गाडी थांबवली, तेव्हा खूप सारे भिकारी माझ्या गाडीजवळ येऊन माझ्याकडून भीक मागू लागले. त्याच ठिकाणी समोरच फुटपाथवर फाटलेले कपडे घालून एक मुलगा हातामध्ये खेळणी घेऊन उभा होता. त्या एवढ्या कडक उन्हात देखील तो अनवाणी पायाने उभा होता. पाण्याविना सुकलेल्या ओठांवर जीभ फिरवून त्याने त्याचे ओठ ओले केले होते आणि आशा आलेल्या नजरेने समोरच्या ज्यूसच्या दुकानाकडे पाहत होता. कदाचित त्याला तहान लागली असावी. माझ्या गाडीजवळ खूप सारे भिकारी माझ्याकडे भीक मागत होते, परंतु माहीत नाही का माझं लक्ष तर त्या समोर फुटपाथवर उभा असलेल्या मुलाने वेधून घेतलं होतं. मी त्या भिकाऱ्यांना काही चिल्लर दिली, मग ते सगळे भिकारी तिथून निघून गेले. ते जाताच मी त्या मुलाला इशारा करून माझ्या गाडीजवळ बोलावलं. तो लगेचच माझ्या गाडीजवळ आला आणि बोलू लागला की साहेब, ही खेळणी घ्या, तुमच्या मुलांसाठी, खूप खुश होतील ते. त्या मुलाचं बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि मी खिशातून 100 रुपये काढले आणि ते पैसे त्या मुलाला देत म्हणालो की हे पैसे घे आणि समोरच्या दुकानातून एक ग्लास ज्यूस पिऊन घे. माझं ते बोलणं ऐकून तो मुलगा हैराणीने मला पाहू लागला, बोलू लागला की नाही साहेब, तुमचे खूप आभार, पण मला हे पैसे नको आहेत. मी पुन्हा एकदा त्याला म्हणालो की तुला तहान लागली आहे ना, मग हे पैसे घेऊन जा आणि जाऊन ज्यूस पी. परंतु त्याने ते पैसे माझ्याकडून घेतले नाहीत. उलट तो बोलू लागला की तुम्हाला जर खेळणी विकत घ्यायच्या असतील तर घ्या. त्याच्या त्या बोलण्यावर मी हसलो आणि म्हणालो की माझी मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांचं वय या खेळण्यांसोबत खेळण्याचं नाहीये. हे ऐकून त्या मुलाच्या चेहऱ्यावर उदासपण आला आणि तो बोलू लागला की साहेब, जर तुम्हाला खेळणी घ्यायचीच नव्हती तर मग तुम्ही मला तुमच्याजवळ का बोलावलं? यावर मी म्हणालो की ज्यूस पी, एवढा उन्हात उभा आहेस. तो बोलू लागला, ज्यूस पिण्याची काय गरज आहे साहेब, आणि तहान तर तशीही साध्या पाण्याने देखील भागतेच ना, यासाठी 100 रुपयांचा ज्यूस का पिऊ? असं बोलून तो तिथून निघून गेला. मी हैराण होतो की त्याने माझ्याकडून 100ची नोट का नाही घेतली. तो तर गरजू होता, जर त्याची इच्छा असती तर त्याने माझ्याकडून पैसे घेतले असते. ज्यूस नसता प्यायला, साधं पाणी प्यायला असता तरी चाललं असतं, पण निदान हे पैसे त्याच्या कामी आले असते. त्या मुलाने माहीत नाही का पण मला खूपच हैराण केलं होतं. रेड सिग्नल ग्रीन सिग्नलमध्ये बदलला, परंतु मी त्या मुलाचाच विचार करत तिथेच उभा होतो. गाड्यांच्या त्या मोठ्या आवाजातील हॉर्नने मी एकदमच भानावर आलो आणि लगेचच माझी गाडी सुरू करून पुढे निघालो. घरी येऊन देखील माझं लक्ष सारखं सारखं त्या मुलाकडेच जात होतं. मी घरी आलो तेव्हा माझ्या बायकोने लगेचच थंड पाण्याचा ग्लास माझ्या हातात दिला. जसा मी पाणी पिऊ लागलो त्या मुलाचा चेहरा परत एकदा माझ्यासमोर फिरू लागला. त्याचे ते सुकलेले ओठ, त्याचे ते अनवाणी पाय, परंतु चेहऱ्यावर इमानदारीची चमक. त्या मुलाच्या इमानदारीची ती झलक पाहून मी तर खूपच खुश झालो होतो. माहीत नाही का परंतु तो पूर्ण दिवस मला खूप अस्वस्थ वाटत होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्या मुलाला भेटण्यासाठी म्हणून त्याच ठिकाणी गेलो.
तो मुलगा त्याच ठिकाणी काही खेळणी घेऊन उभा होता, परंतु या वेळेला काही तरुण मुलं त्याच्यासोबत वाद घालत होते. ते बघून मी माझी गाडी लगेचच रस्त्याच्या एका साईडला लावली आणि गाडीतून खाली उतरलो. जेव्हा त्यांच्या जवळ गेलो तेव्हा ते तरुण त्या मुलाची कॉलर पकडून त्याला गदागदा हलवत होते. तेव्हा तो मुलगा बोलू लागला की मी सांगितलं ना की मी कोणती चोरी केली नाही. ते तरुण मुलं बोलू लागले की तूच आमच्या जवळ उभा होतास, खरं खरं सांग, आमचं पैशांचं पॉकेट तू कुठे लपवलं आहेस? हे सर्व ऐकून मी त्या तरुणांजवळ गेलो आणि म्हणालो की लाज वाटत नाही का तुम्हाला? एका लहान मुलाला बघून त्याच्यावर आरोप लावताय. त्या तरुण मुलांनी त्या मुलाच्या हातून खेळण्याची पिशवी देखील हिसकावून घेतली होती. बोलू लागले की तुम्हाला माहीत नाही साहेब, हा चोर आहे, हाच आमच्या अगदी शेजारी उभा होता आणि आता मी पाहिलं तर माझं पॉकेट गायब आहे. तो तरुण खूपच रागात होता. मी म्हणालो, तू हे इतक्या विश्वासाने कसं काय बोलू शकतोस की याच मुलाने तुझं पॉकेट चोरलं आहे? यावर तो तरुण बोलू लागला की हाच माझ्या शेजारी उभा होता. यावर तो मुलगा बोलू लागला की मी खरं बोलतोय साहेब, मी नाही केली चोरी, मला खरंच माहीत नाही की यांचं पॉकेट कुठे आहे. मी तर तसंही खेळणी विकण्यासाठी ते नेहमीच उभा असतो. माझ्या आईने मला मेहनत करायला शिकवलं आहे साहेब, चोरी करायला नाही शिकवलं. मी स्वप्नात देखील कधीच कोणाचा पैसा चोरून माझ्या खिशात टाकू शकत नाही. चोरीच करायची असती तर मग मी खेळणी घेऊन प्रत्येक गाडीजवळ जाऊन त्याला विकण्याचा प्रयत्न केला नसता. यावर तो तरुण बोलू लागला की प्रत्येक चोर हे असंच बोलतो, कोणता असा चोर आहे जो स्वतः सांगतो की मी चोरी केली आहे? मी म्हणालो, किती पैसे होते तुझ्या पॉकेटमध्ये? तो तरुण बोलू लागला की माझ्या पॉकेटमध्ये 1000 रुपये होते. मी माझ्या खिशातून 1000 रुपये काढले. तेव्हा तो मुलगा बोलू लागला की साहेब, तुम्ही काय यांना पैसे देताय? मी सांगितलं ना की मी यांचे कोणतेच पैसे चोरले नाहीत. यांना मला मारायचं आहे ना, मारू देत, परंतु मी चोर नाही. त्यामुळेच ती भरपाई भरण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. सध्या तरी मी ते 1000 रुपये देऊन ते प्रकरण तिथेच मिटवलं होतं. तेव्हा तो मुलगा बोलू लागला की साहेब, तुम्ही हे चांगलं नाही केलं. आता बघा, काही दिवसानंतर हे लोक मुद्दाम माझ्यावर पुन्हा चोरीचा आरोप लावतील. हे लोक असेच आहेत, जाणून बुजून लहान मुलांना त्यांच्या निशाणा बनवतात, जेणेकरून तुमच्यासारख्या साध्या सरळ लोकांना वेड्यात काढून त्यांच्याकडून पैसा काढून घेऊ शकतील. मी म्हणालो, झालं ते झालं, जाऊ दे रे आता. तू सांग, ही सर्व खेळणी तुम्हाला किती रुपयाला देशील? तो बोलू लागला, साहेब, तुम्ही तर सांगितलं होतं की तुमची मुलं मोठी आहेत, मग तुम्ही या खेळण्यांचं काय कराल? मी म्हणालो, एक खेळणं मला दे, माझ्या घरी एक कामवाली येते, तिच्या मुलाला देईल आणि बाकीचे माझ्याकडून तू गरीब मुलांमध्ये वाटून टाक.
माझं बोलणं ऐकून तो काही वेळ मला पाहत बसला आणि मग खांदे उचकवून त्याने सगळी खेळणी मला दिली, जी 3000 रुपयांची होती. बोलू लागला, साहेब, गरजू मुलांना खेळणी तुम्हीच वाटा, ते खुश होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देखील देतील. मी म्हणालो, तू तर खूप छान बोलतोस, ये बस गाडीत, तुला मी तुझ्या घरापर्यंत सोडतो. यावर तो मुलगा बोलू लागला की नको नको साहेब, देवाने 11 नंबरची बस दिली आहे ना, जाईन मी त्याच बसने माझ्या घरी. त्याचं ते बोलणं ऐकून मी खूप हैराण झालो होतो. मी म्हणालो, 11 नंबरची बस म्हणजे? यावर तो हसला आणि मग स्वतःच्या दोन्ही पायांकडे पाहत बोलू लागला की देवाने 2 पाय दिले आहेत चालण्यासाठी, त्यामुळे मी चालत जाईन आणि माझी वस्ती देखील इथून जवळच आहे, चालतच तिथे जाईन. मी म्हणालो की मलाही तुझ्या घरी यायचं आहे. यावर तो बोलू लागला, का, माझ्या घरी काय यायचंय तुम्हाला? मी म्हणालो, असं सहज, माझं चहा पिण्याचं मन करत आहे, तुझ्या घरी नेऊन मला चहा नाही पाजणार का? माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला की साहेब, आमचा चहा तुमच्या घशाखाली उतरणार नाही. आमच्या इथे फक्त पाण्यामध्ये चहाची चहा पावडर आणि साखर टाकली जाते, दूध नाही टाकलं जात, कारण की दूध खूपच महाग झालं आहे. माहीत नाही का त्याचं ते बोलणं माझ्या मनाला अगदी खोलवर लागत होतं. मी म्हणालो, मी देखील तशीच चहा पिणार, तू मला घेऊन तर चल. त्याला पाहून माझ्या आठवणी देखील ताज्या होत होत्या. मी खूप आग्रह केल्यानंतर देखील तो माझ्या गाडीत बसला नाही. नाईलाजाने मला त्याच्यासोबत पायी चालत जावं लागलं. रस्त्यामध्ये मी त्याला विचारत राहिलो की त्याच्या घरामध्ये अजून कोण कोण आहे. तो बोलू लागला की माझे वडील आहेत, परंतु जेव्हापासून त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आहे अंथरुणावरच पडून असतात. लहान बहीण भाऊ आहेत, ते शाळेत जातात. मी म्हणालो, तू शाळेत का नाही जात? बोलू लागला की साहेब, जर मी शाळेत गेलो तर कमावेल कोण? तसंही मी आणि आई असे दोघेच आहोत जे घरामध्ये कमावून आणतो. मी खेळणी विकतो आणि माझी आई लोकांच्या घरामध्ये घरकाम करते. मी अगदी मनापासून त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो. बोलण्या बोलण्यात त्याची वस्ती देखील आली होती, जिथे खूप साऱ्या झोपड्या होत्या. त्यामध्ये सर्वात शेवटी असलेल्या घरामध्ये तो मुलगा मला घेऊन जात होता. तेथे असे खूप सारे लोक होते ज्यांना मी रोजच्या रोज भीक मागताना पाहिले होते. ते कुबड्यांच्या सहाय्याने तर कधी जमिनीवरून स्वतःला अगदी घसरवत माहीत नाही काय काय सांगून लोकांकडून पैसे जमा करत होते. परंतु आता तर ते अगदी व्यवस्थित त्यांच्या घराच्या बाहेर पलंग टाकून त्यांची कमाई मोजत होते. मला पाहताच स्वतःचे पैसे देखील लपवत होते, जणू काही मी त्यांच्यापासून ते पैसे हिसकावून घेणार आहे. मी त्या मुलासोबत चालत चालत त्याच्या घरापर्यंत आलो होतो. ते घर खूपच जुनं मातीचं घर होतं आणि फक्त एकच खोली होती. दरवाजा माझ्या उंचीपेक्षा खूपच लहान होता.
त्यामुळे मला जरा वाकून घरामध्ये जावं लागलं. त्या खेळणी विकणाऱ्या मुलाने बाहेरूनच आवाज दिला होता, आई बघ तर आपल्या गरीब घरी कोण आलं आहे, पाहून तर तू बेशुद्धच होशील, असं बोलून तो हसू लागला होता. मी जरा माझी मान खाली झुकवूनच त्या घरामध्ये गेलो होतो. घरामध्ये गेल्यावर पाहिलं तर एका कोपऱ्यामध्ये जमिनीवरच अंथरूण टाकून एक माणूस झोपलेला होता. मला पाहताच तो खूप हैराण झाला होता. कदाचित तो काहीतरी सांगू इच्छित होता, परंतु त्याला बोलता येत नव्हतं. मी जसं नमस्कार केला तेव्हा तो मला माझ्या नमस्काराचं उत्तर देऊ लागला. मग अशा प्रकारे दुसरीकडे नजर फिरवली, तिथे एका कोपऱ्यात जमिनीवर चूल मांडलेली होती, शेजारी लाकडं पडलेली होती आणि सोबतच जेवणाची काही भांडी पडलेली होती. त्या लहानशा खोलीला अगदी व्यवस्थित सेट केलं होतं. तिथे कोणत्याच प्रकारची घाण नव्हती. सर्व काही अगदी व्यवस्थित आणि साफसूफ अगदी स्वच्छ ठेवलं होतं. आणि ते दृश्य पाहून तर मला त्या मुलाचा आणि त्याच्या आईचा अभिमान वाटत होता. मी विचार करत होतो की नक्कीच याचं घर देखील एकदमच गरीब आणि भिकाऱ्यासारखं अस्वच्छ असेल, परंतु तसं तिथे अजिबातच नव्हतं. त्याने एका बाजूला गादी अंथरून माझ्यासाठी जागा बनवली आणि बोलू लागला की साहेब, जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर तुम्ही इथे बसू शकतात, नाहीतर तुमची मर्जी. आमच्या या गरीब घरामध्ये बसण्यासाठी नाही स्टायलिश सोफा आहे आणि नाही कोणती खुर्ची. आम्ही तर जमिनीवरच ही गादी अंथरून बसतो. जर एखादा मोठा पाहुणा दूरवरून आला तर आम्ही या गादीवर त्याला बसवतो. मी हसत त्या मुलाला पाहिलं, कारण की जो एखाद्या मोठ्या माणसाप्रमाणे गप्पा गोष्टी करत होता. मी हसत त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि मग तिथेच त्या गादीवर मांडी घालून बसलो. तेवढ्यातच त्याची आई तिथे आली. त्याच्या आईच्या पायातली चप्पल तुटलेली होती. अजूनही ती त्या घरापासून लांबच होती. तेव्हा मला तिच्या घासत आणलेल्या पायांचा आवाज आला होता. तो लगेचच जाऊन बोलू लागला, आई आलीस? तेव्हा एक बाई घरात आली. तिची चप्पल तुटलेली होती. एखाद्या तारेने तिने ती चप्पल जोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. मला तिच्या झोपडीमध्ये बसलेलं पाहून ती अगदीच हैराण झाली होती. बोलू लागली, ये राजू, झोपडीमध्ये कोणत्या साहेबांना बसवलं आहेस? आपल्या या गरीब घरामध्ये हे कोण आले आहेत? कोणी टॅक्स वसुली करणारा साहेब तर नाही ना? तू कोणाची चोरीमारी केली नाहीस ना? आई तर खूपच घाबरली होती. परंतु दुसऱ्या क्षणी तिचा मुलगा तिच्या कानामध्ये काहीतरी बोलू लागला. तेव्हा ती थोडी निर्धास्त झाली. नमस्कार करून थोड्या दूर अंतरावर बसली. तो मुलगा, ज्याचं नाव राजू होतं, तो बोलू लागला की आई, पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा बनव. बोलत होते की आपल्या घरातला चहा पिऊन जातील. इतकं बोलल्यानंतर ती बाई जरा गडबडली. मग तिच्या पदरामधले असलेले पैसे काढून बोलू लागली की जा राजू, दूध घेऊन ये, तुझ्या साहेबांना चहा बनवून देते. परंतु मी लगेचच नकार दिला की नाही नाही, या सगळ्यांची अजिबातच गरज नाही. तुम्ही तुमच्यासाठी जसा चहा बनवता मला देखील तसाच चहा बनवून द्या.
तेव्हा ती बाई जरा गडबडलीच, परंतु त्यानंतर एका साईडला असलेली चूल पेटवायला बसली आणि मग चहा बनवला. राजू त्याच्या वडिलांजवळ बसून त्यांचे पाय दाबत होता आणि मला त्यांच्या परिस्थितीबद्दल सांगू लागला, बोलू लागला की आम्ही सुरुवातीपासूनच इथे राहत नव्हतो, तर माझ्या मोठ्या काकांनी आमच्यावर खूपच अन्याय केला आहे. आमचं देखील स्वतःचं घर होतं, आम्ही सर्वांसोबत एकत्र राहत होतो. मी माझ्या कुटुंबाचा सर्वात लाडका मुलगा होतो, परंतु जसं आजोबांचा मृत्यू झाला तेव्हा सर्व काही बदलून गेलं. काकांनी आमच्याकडून आमची जमीन हिसकावून घेतली आणि आम्ही रस्त्यावर आलो. मग तर माझ्या वडिलांची ही अशी अवस्था झाली की ज्यामुळे आम्ही मजबूर झालो की मी रस्त्यावर जाऊन खेळणी विकू लागलो आणि माझी आई घरामध्ये जाऊन घरकाम करू लागली, जेणेकरून कमीत कमी दोन वेळेचं खाऊ शकू. मी त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो, जो वयाआधीच मोठा झाला होता. त्याच्या भावना आणि त्याचे विचार कुठे ना कुठे माझ्यासोबत मिळते जुळते होते. तेव्हापर्यंत त्याच्या आईने चहा देखील बनवला होता. खरं तर तो चहा नव्हता, तर चहा पावडर आणि साखर टाकून पाणी उकळवून माझ्यासमोर ठेवलं गेलं होतं. ती बाई मला चहा प्यायला सांगू लागली. मी जसा पहिला घोट घेतला तेव्हा ती चव मला खूप दूरवरची आठवण करून देऊ लागली. तो मुलगा मला त्याच्याबद्दल, त्याच्या नातेवाईकांबद्दल खूप काही सांगत राहिला आणि मी सर्व काही शांतपणे ऐकत राहिलो. मग तिथून उठू लागलो. उठण्याच्या आधी मी माझ्या पॉकेटमधून 6,000 रुपये काढून त्या बाईच्या हातावर ठेवले होते. बोलू लागलो की हे पैसे मी उपकार म्हणून देत नाहीये किंवा दया म्हणूनही देत नाहीये, तर तुमच्या मुलाला बक्षिसाच्या रूपात देत आहे. खूपच चांगला वाटतो हा मुलगा मला. तुम्ही याला खूप चांगले संस्कार दिले आहेत. इतक्या लहान वयात खूप काही छान छान बोलतो आणि आयुष्यात खूप यशस्वी होईल हा. परंतु त्या बाईने ते पैसे पुन्हा माझ्या हातात ठेवले. बोलू लागली की आम्हाला तुमच्या पैशांची गरज नाही. तुमच्यासारखी चांगली माणसं आजही या जगामध्ये हजर आहेत हेच खूप आहे. फक्त तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करा की आमची ही संकटं लवकरात लवकर कमी होऊ देत. मी तर त्या घरातून निघून आलो होतो, परंतु मी त्या मुलासाठी खूप काही करू इच्छित होतो. त्यामुळेच दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथे जाऊन मी त्या मुलाच्या आई वडिलांसोबत चर्चा केली आणि मग तिथेच त्यांच्या झोपडीजवळ असलेल्या शाळेमध्ये राजूचं ॲडमिशन केलं. तो मुलगा बोलू लागला की मी नाही शिकणार. जर मी शिकायला गेलो तर माझे लहान बहीण भाऊ आहेत, माझे आई वडील आहेत, त्यांचा खर्च कोण उचलेल, माझी खेळणी कोण विकेल. परंतु मी त्याला म्हणालो की तू सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत शाळेत जा आणि मग त्यानंतर संध्याकाळी तिथे एका तुझ्या दुकानात खेळणी विक. देव तुझ्या कामामध्ये तुला नक्की यश मिळवून देईल. तो एकदमच माझा चेहरा पाहू लागला, बोलू लागला की तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं का करतायत? शेवटी तुमचं आणि माझं काय नातं आहे? माझ्याजवळ इतके पैसे कुठून येतील की ज्यामुळे मी तिथे दुकान उभं करून खेळणी विकू शकेन?
परंतु मी त्याला वचन दिलं होतं की हे बघ, हे सर्व तुझ्यासाठी मी करेन. हे तुझ्यावर कसलेच उपकार नाहीत, तर तुझ्यावर कर्ज आहे. जसजसा तुला नफा व्हायला सुरुवात होईल तेव्हा तू माझं ते कर्ज फेडून टाक. हे ऐकून तो मुलगा खूप खुश झाला होता. त्याची आई मला पुन्हा एकदा आशीर्वाद देऊ लागली, माझ्या मुलांना आशीर्वाद देऊ लागली. मी तिथून परत आलो होतो. दुसऱ्या दिवशी मी सर्वात आधी त्या मुलाचा आणि त्याच्या लहान बहीण भावाचं ते शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं आणि मग त्या मुलाला एक सुंदर खेळण्यांनी भरलेलं छोटंसं दुकान देखील खरेदी करून दिलं. त्याला पाहून त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक आली होती, अगदीच माझ्याप्रमाणे. जसं एका वयात पोचल्यानंतर मी देखील खूप सारी स्वप्न पाहिली होती. एका मुलाला त्याच्या स्वप्नांच्या दिशेने रस्ता दाखवून मी माझ्या कामावर परत आलो होतो. माझ्याही भूतकाळाचे दरवाजे उघडले गेले होते. मला खूप काही आठवू लागलं होतं. मी फक्त आणि फक्त 9 वर्षांचा होतो तेव्हा माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर जणू काय आमच्यावर अत्याचारांचं मोठं डोंगरच कोसळलं होतं. पूर्ण कुटुंबाने आमच्यासोबतचे सगळे संबंध तोडले. माझी आजी या हट्टावर पेटली होती की ती माझ्या आईचं लग्न माझ्या मोठ्या काकांसोबत लावून देईल. माझे मोठे काका खूपच अत्याचारी होते. याआधी त्यांनी त्याच्या तिन्ही बायकांना मारून मारून त्यांचा खूप छळ केला होता. त्या काकाला सोडून पळून गेल्या होत्या. कुठे ना कुठे त्यांना वाईट व्यसन देखील होतं. माझ्या आईने आजीला या गोष्टीसाठी स्पष्टपणे नकार दिला की ती पूर्ण आयुष्य तिच्या नवऱ्याचं नाव घेऊनच बसेल. माझ्या वडिलांवर तिचं खूप प्रेम होतं. इतर कोणाबद्दल ती विचार देखील करू शकत नव्हती. आणि सोबतच मी देखील 9 वर्षांचा झालो होतो. कधी ना कधी मी देखील मोठा होऊन माझ्या आईचा आधार बनणार होतो. परंतु आजी हट्टी होती. मग एके रात्री काकाने त्यांच्या सगळ्या सीमा पार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माझ्या आईने काकांच्या जोरदार कानाखाली लगावली आणि त्या कानाखालीचा बदला घेण्यासाठी काही दिवसातच पूर्ण कुटुंबासमोर काकाने माझ्या आईच्या चारित्र्याचे अगदी धिंडवडे काढले. तिच्यावर असे असे घाणेरडे आरोप केले की माझ्या आईला हार्ट अटॅक आला, तिच्या हृदयाला प्रॉब्लेम निर्माण झाला. जे काय होतं, पण मी लहान राहिलो नव्हतो आणि मला चांगलं वाईट सगळं समजत होतं. परिस्थितीने मला वयाआधीच मोठं केलं होतं. मी देखील निर्णय घेण्याच्या योग्यतेचा झालो होतो. मी माझ्या आईचा हात पकडला आणि म्हणालो की आपण आता या घरात राहणार नाही. आईच्या माहेरी देखील कोणीच नव्हतं. ती तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि तिच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. माझ्या आईचे आई बाबा ज्या घरामध्ये राहत होते, मी आणि आई तिथे जाऊन राहू लागलो. ते घरच खूपच छोटंसं होतं. खूप वर्षांपासून त्याची नीट देखभाल केली गेली नव्हती, ज्यामुळे अगदीच मोडकळीस आलं होतं. छप्पर देखील गळत होतं. लोकांना जेव्हा समजलं की माझी आई ऐन तारुण्यात विधवा झाली आहे, तेव्हा लोक मदत करण्यासाठी आमच्या घरी आले. परंतु मी सर्वांना त्यांचे पैसे परत केले, कारण त्यांची ती मदत वेगळ्या स्वरूपाची होती, वासनेची होती. मी सांगितलं की मी जिवंत आहे, खबरदार जर माझ्या आईला कोणीही पैसे देण्याचा प्रयत्न केला तर.
मी माझ्या आईचा मुलगा तिचे सगळे खर्च भागवेन. आम्हाला कोणाचीही दया किंवा भीक नकोय. लहान वयातच माझं ते बोलणं ऐकून माझ्या आईने माझं एका सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. शाळा दुपारची असल्यामुळे मी सकाळी वृत्तपत्र वाटण्याचं काम करायचो. सोबतच शाळा सुटल्यानंतर हॉटेलमध्ये टेबल देखील साफ करायचो आणि रात्री अभ्यास करायचो. माझ्या आईला शिवणकाम येत होतं, त्यामुळे घरातच तिने शिवणकाम करायला सुरुवात केली आणि आम्ही मायलेकं स्वतःचं पोट भरू लागलो. जसजसा मोठा झालो मी अभ्यासात देखील चांगला होतो, त्यामुळेच मी माझ्या घरामध्ये ट्युशन शिकवायला सुरुवात केली. स्वतःचं शिक्षण देखील सुरू ठेवलं आणि मुलांना देखील ट्युशन देऊ लागलो आणि रात्री 12 वाजेपर्यंत वेटरचं काम देखील करू लागलो. मग अशाच प्रकारे संघर्ष करत शेवट ती वेळ देखील आली जेव्हा मी BCom केलं आणि एका कंपनीमध्ये मला खूप चांगली नोकरी मिळाली. माझी आई खूप खुश होती. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस होता जेव्हा मी माझं घर घेऊन त्याची चावी माझ्या आईला दिली. आमच्या संयमाचं आणि मेहनतीचं फळ आम्हाला मिळालं होतं. मग माझ्या आईने माझ्यासाठी एक चांगली मुलगी पाहून माझं तिच्यासोबत लग्न लावून दिलं आणि देवाने मला 2 मुलं देखील दिली. त्या दोन्ही मुलांना मी नेहमी संयम आणि मेहनत यांची शिकवणूक देत होतो. आज ज्या उंचीवर मी आहे, माझ्याजवळ पैसा देखील खूप आहे आणि कोणत्याच गोष्टीची कमी नाही. मी हे सर्व कोणत्याच वाईट मार्गाने कमावलं नाही, तर माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, आईची आणि माझी मेहनत यामुळे मी इथे आलो. मी माझ्या मुलांना समजावतो की हे सर्व तुम्हाला तर ताटामध्ये आयतं मिळालं आहे, परंतु यामागे किती मेहनत आणि प्रयत्न आहेत याची जाण ठेवा. त्यामुळे तुम्ही लोकांनी देखील मेहनत करा, प्रयत्न करा आणि कधीच गरीब लोकांना वाईट साईड बोलू नका. उलट तुम्हाला जितकं शक्य असेल मोठं झाल्यानंतर सगळ्यांना मदत करा. मी जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा मनामध्ये एक शांतता होती. जी खेळणी मी त्या मुलाकडून घेऊन आलो होतो, माझ्या हातात माझ्या मुलांनी ती खेळणी पाहिली तेव्हा ते हसले आणि बोलू लागले की बाबा, आम्ही तर आता मोठे झालो आहोत, या खेळण्याने आम्ही कुठे खेळतो? परंतु मग स्वतः विचार करून बोलू लागले की बाबा, आपल्या घरापासून काही अंतरावर काही गरीब लोक आहेत, त्यांच्या मुलांजवळ तर खेळण्यासाठी काही खेळणी नाहीत आणि नाही घालण्यासाठी काही चांगले कपडे आहेत. मग आपण या वेळेला आमच्या बर्थडे सेलिब्रेट करण्याऐवजी त्याच पैशातून त्या मुलांसाठी चांगले कपडे आणि खेळणी घेऊन त्यांना दिले तर ती मुलं खुश होती. माझ्या मुलांच्या तोंडून हे ऐकून मला माझ्या बायकोचा खूप अभिमान वाटू लागला, कारण की तिने तिच्या सासूच्या पावलावर पाऊल ठेवून स्वतःच्या मुलांना इतके चांगले संस्कार दिले होते. मला अगदीच तसेच संस्कार माझ्या मुलांना द्यायचे होते. नक्कीच नशीब बदलायला वेळ लागत नाही. आज माझा दिवस होता तर उद्या दुसरा कोणाचा असेल. फक्त आपल्याला त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आपली मेहनत सुरू ठेवायला पाहिजे. देव नेहमीच मेहनत करणाऱ्यांच्या पाठीशी उभा असतो.
सुरुवातीला तो आपली परीक्षा पाहतो, परंतु जर आपण आपली मेहनत, चिकाटी कायम ठेवली तर तो अगदी भरभरून यश आपल्या पदरात टाकतो. त्यामुळे आयुष्यात कितीही संकट आली तरी कधीही हार मानू नका, कारण संघर्ष हेच जीवन आहे. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.